काय काय?
इकडे सगळे भाजपवाले.
पुण्यात यंदा नक्की बदल होणार, निवडून येणार तर फक्त धंगेकरच येणार.
आम्हाला असं मनापासून वाटतं की भाजपा यावं.
मोहोळनी कोरोनाच्या काळात खूप चांगलं काम केलं आहे.
मुरलीधर मोहोळ येतील.
90% ब्राह्मण कम्युनिटीचा हे आहे. त्यानंतर संघाने म्हणजे संघाचा सुद्धा इथे प्रभाव आहे.
तुमचं काम होईपर्यंत तुम्ही आमच्याशी पाया पडता आणि नंतर तोंडही दाखवत नाही.
एकतर पक्ष आहे, संघटन आहे, अनुभव आहे.
ते राम बघेल काय ते रामावर सोडलंय.
जगण्यासाठी मंदिर नाही ना लागत, जगण्यासाठी काय आपल्याला रोजगार पाहिजे.
देशामध्ये कोणाचं सरकार येईल?
सरकार एकाचं येणे शक्य नाहीये.
हे 400 पार वगैरे तर काही होणार नाही, हे पुन्हा माझं मत आहे.
मोदी म्हणजे राम अवतारात आहे असं आम्हाला वाटतं.
संघ उतरलाय का प्रचारामध्ये?
नाही.
नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, लगावबत्तीची टीम आज पोहोचलेली आहे पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये आणि पुण्यातल्याच एका विधानसभा मतदारसंघामध्ये. तो विधानसभा मतदारसंघ आहे कोथरूडचा. कोथरूडमध्ये आपण डहाणूकर कॉलनी या परिसरामध्ये आहोत. इथल्या पुणेकरांना विचारूयात त्यांना कोणता खासदार पाहिजे. चला तर मग वसंत मोरेत वंचितकडनं, काँग्रेसकडनं रवींद्र धंगेकर आहेत. काय वाटतं पुण्यात कोणता खासदार निवडून येईल?
मुरलीधर मोहोळ येईल.
अच्छा, काय कारण आहे मोहोळ येतील मग?
कारण काय म्हणजे सध्या त्यांनी कामं केलेले आहेत, पण नाव पण जास्त आहे, त्यांचा प्रचार जास्त आहे, त्याच्यामुळे मुरलीधरांना येतील असं.
अच्छा, केंद्रात कोणाचं सरकार आहे, राहुल गांधी का नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी आहे ना केंद्रात सध्या तरी, तोच आहेत ना.
आता त्यांचं सरकार आहे, पण आता 24 मध्ये आता याचा निकाल लागल्यानंतर लोकसभेचा कोणाचं सरकार येईल?
हेच येतील, मोदीच येतील. पण मोदीच येतील.
मोदीच येतील पुन्हा. चित्र काय दिसतंय तुम्हाला, कोण निवडून येतील?
पुण्यात यंदा नक्की बदल होणार, निवडून येणार तर फक्त धंगेकरच येणार.
धंगेकर येतील.
Yes yes, definitely.
तुम्ही कार्यकर्ते का काँग्रेसचे?
नाही, काँग्रेस कार्यकर्ता नाही, मतदार आहे मी.
मतदार? अच्छा, का बरं मोहोळ काय येणार नाहीत आणि धंगेकर काय येतील, काय फरक वाटतो?
हा. कारण गेले 2014 पासून जे मोदी सरकारने जे देशाची वाट लावली, म्हणजे पूर्ण सामान्य माणूस पूर्ण एवढा हताश झालेला आहे. त्यांनी फक्त भले केले फक्त बिझनेसमॅन लोकांचं, अदानी झाले, अंबानी झाले, मोठमोठे, त्यांचंच हे केलंय. शेतकऱ्याचं काय केलंय? शेतकऱ्याचं काही केलं नाही. 2014ला सांगत होते पेट्रोल तुम्हाला कमी करू, 70 रुपये पेट्रोल होते, आज 110 वर पेट्रोल नेऊन ठेवले. तर हा गॅप कुठं भरून काढणार आहे? 15-15 लाख रुपये देतो म्हटले होते, दिले का? 2 कोटी रोजगार दरवर्षी देतो बोलले, दिले का?
काही नाही, सगळ्या निव्वळ थापा आहेत ह्या, बाकी काही नाही त्यांचं.
आता त्यांच्या प्रचाराची लाईन राम मंदिर असेल, हे सगळे मुद्दे आहेत, त्यावरनं ते निवडून येतील असं वाटतं?
मान्य केलं, राम मंदिर जे खूप वर्षापासून प्रलंबित होतं, तो प्रश्न मार्ग लावला, त्याचं आम्ही स्वागतच करतो, त्याला आम्ही काही विरोध करत नाही. पण त्यांनी सामान्य जनतेसाठी काय केलं? राम मंदिर बांधून थोडंच लोकांचं पोट भरणार आहे, बरोबर आहे की नाही? तर ह्या गोष्टी जास्त त्यांनी शिक्षणावर भर दिला पाहिजे, रोजगारावर भर दिला पाहिजे. ह्या धार्मिक गोष्टी ठीक आहे, हिंदू माणसाला पाहिजेतच त्या, पण बाकी जगण्यासाठी काय लागतंय? जगण्यासाठी मंदिर नाही ना लागत.
बरोबर.
जगण्यासाठी काय आपल्याला रोजगार पाहिजे, आपलं पोट भरलं पाहिजे व्यवस्थित, नाही का? कामधंदा पाहिजे, ह्या गोष्टी पाहिजेत. शेतकऱ्याला शेतीमालाला भाव पाहिजे, त्या गोष्टी पाहिजेत ना.
अच्छा, आपण यांच्याशी बोलूया. काय वाटतं तुम्हाला, पुण्यातलं चित्र काय दिसून येते? तीन तगडे उमेदवार मैदानात उतरलेले आहेत.
धंगेकर येतील वाटतंय.
धंगेकर येतील.
धंगेकर येतील.
काय कारण आहे, धंगेकर काय येतील?
आता बदल पाहिजे लोकांना. 10 वर्ष झाले सरकार एकच काही धार्मिक मुद्द्यावरच लढतंय. बेसिक प्रश्न जे येतं, मुलांना रोजगार वगैरे, बाकी सामान्य जनतेचे पण काही भलं करण्यासारखे निर्णय घेतले नाही, शेतकऱ्यांसाठी काही निर्णय घेतलेले नाहीत सरकारने. आणि सगळं प्रत्येक गोष्ट धर्म, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम यावरच पूर्ण BJP सरकार चालतंय आत्ता. आपण BJP सरकारला मतदान दिलं होतं याकरता की काही दोन रोजगार भेटतील मुलांना, त्यांनी प्रत्येकासाठी हे करण. ठीक आहे, मुस्लिमांचं नाही तर हिंदूचं पण असं काही विशेष असं भलं केलं नाही आहे मोदींनी. ठीक आहे, राम मंदिर बांधलं ते चांगली गोष्ट झाली आहे, पण रामाचं आपण रामाचं राम सोडता राम मंदिर आपल्याला शिक्षण रोजगार देत नाही ना. तर मोदी सरकारने आता केजरीवाल सारखे लोक शिक्षणासाठी काम करतायत, दवाखान्यासाठी काम करतायत, त्या लोकांनाही मोदी सरकार आतमध्ये जेलमध्ये टाकतंय. तर मग जर विकासच सामान्य लोकांचा विकास नाही आहे तर उद्योगधंद्यावाल्यांचाच विकास होतोय, ते बी छोट्या छोट्या नाही, फक्त मोठ्या काही ठराविक लोकांचाच उद्योग हे होतोय. तर परत घोटाळे पण भरपूर झाले, electoral bond, PM care fund असे भरपूर मोठे घोटाळे पण मोदी सरकारच्या काळात झाले, फक्त मीडिया बोलत नाही आहे, त्यामुळे कुठं लोकांना समजत नाही आहे.
अच्छा, यावेळेस बदल होईल असं वाटतं तुम्हाला?
हो, बदल होईल.
अच्छा.
नक्की 400 पार तर नाही होणार यावेळेस.
400 पार नाही होणार.
नाही होणार.
मला असं वाटतंय मुरलीधर मोहोळ येतील निवडून.
काय कारण आहे?
<laughs> BJP आहे, त्यांची हवा आहे जरा.
हवा आहे. काय वाटतं ताई तुम्हाला, कोणता खासदार पाहिजेत तुम्हाला पुण्यात?
आम्हाला भाजपाचा हवा आहे.
भाजप हवेत.
हो.
भाजपकडनं इथनं मुरलीधर मोहोळ म्हणून उमेदवार आहेत, ते उभे आहेत.
हो, ते खूप चांगलं काम करतात सध्या तरी, आणि आम्हाला असं मनापासून वाटतं की भाजपा यावं.
भाजप काय यावं असं वाटतं केंद्रामध्ये?
कारण ते कामं करतात सगळे, सगळ्यांच्या जे लहान म्हणजे गरिबापासून श्रीमंतापर्यंत, म्हणजे जे मध्यमवर्गीय आहेत त्यांचे सगळ्यांचे प्रश्न सोडतात.
देशामध्ये मोदी सरकार पुन्हा येईल का, काय वाटतं तुम्हाला?
येईल.
पुणेकरांना काय वाटतं, म्हणजे 400 पार होईल? काय आणखी मुद्दे आहेत पुणेकरांचे?
मला तर वाटतं भाजप येईल.
भाजप येईल.
हा.
मोदी सरकारच का पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? आता दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ते उभे आहेत, दोनदा तर दोन टर्म तर त्यांची झालेली आहे पूर्ण. तिसऱ्या टर्मच्या वेळेस पण पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान बनतील का, आणि बनत असतील तर काय त्यांच्या यशामागे कोणती कारणं असतील? पुणेकरांच्या नजरेतनं आम्हाला जाणून घ्यायचं.
त्यांचं म्हणजे तळागाळातले जे प्रश्न आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचल्यामुळे आहेत ना, ते सोप्या पद्धतीनं लगेच हे करून टाकतात. म्हणजे काळा बाजार वगैरे असं काही त्यांच्या ह्याच्यात होत नाही असं.
अच्छा.
प्रामाणिकपणे काम करतात सगळे भाजपाचे खासदार, सगळे आमदार, सगळे.
पुण्यातले काही मुद्दे आहेत जे तुम्हाला वाटतं त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, पुण्यातले काही कामं अशी बाकी?
हेच कमी व्हायला पाहिजे GST वगैरे.
GST कमी व्हायला पाहिजे. अच्छा, ओके. अजून काय वाटतं?
पुण्याचा काही प्रश्न पाण्याचा आहे तो तरी अजून काही म्हणजे त्यांनी पाणी कपात केलेलं नाहीये, म्हणजे ते पण चांगलं काम करतात ते त्याच्या.
इथून मोहोळ जिंकणार आहे.
अच्छा, कोथरूड मधनं लीड मोहोळांना मिळणार.
हो.
अच्छा.
आणि वैयक्तिक माझं आपलं मत आहे की मोहोळनी कोरोनाच्या काळात खूप चांगलं काम केलं आहे, त्यामुळे candidate चांगला दिलेला आहे. पॉलिटिकल ॲफिलिएशन ते आपण बाजूला ठेवलं तर जो कोणी काम करेल त्याला मतं मिळायला हवी. माझं वैयक्तिक मत आहे की मोहोळनी जिंकेल असं मला वाटतं. बाकी मतदार काय करतील ते मतदार ठरवतील.
अच्छा, ते निश्चितच आहे, पण केंद्रामध्ये सरकार कोणाचं येईल यावेळेस?
ते 400 पार वगैरे तर काही होणार नाही, हे पुन्हा माझं मत आहे.
अच्छा.
पण सरकार भाजपची येईल.
येईल.
हो.
400 पार काय होणार नाही?
नाही नाही, ते
कशामुळे येणार नाही, काय वाटतंय? म्हणजे भाजपचा जो काही अजेंडा आता चाललाय, 400 पारचा असेल, प्रचाराची लाईन असेल त्यांची, राम मंदिराचा मुद्दा असेल, राम मंदिराचा मुद्दा हा इथं कोथरूडमध्ये तेवढा प्रभावी ठरलाय का?
आहे. राम मंदिराचा मुद्दा हा पूर्ण देशात प्रभावी आहे, पण त्याच्यामुळे मतं मिळतील मला नाही वाटत. 400 पारचा मुद्दा नाही होणार त्याच्याबद्दल माझं आपलं वैयक्तिक मत असं आहे की सरकारजवळ इंटरनॅशनल रिलेशन्स सोडले तर खूप जास्त दाखवण्यासारखं काही नव्हतं.
अच्छा.
त्यांचं मीडिया मॅनेजमेंट चांगलं असल्यामुळे त्यांनी तो कव्हर केला आहे, पण कॉमन मॅनला काय फायदा झाला आहे तर काही विशेष नाही.
ती एक भावना आहे की
येईल, त्याचा इफेक्ट येईल.
अच्छा, ती एक भावना आहे ना सुरक्षित असल्याची, म्हणजे बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की जे काही परराष्ट्र धोरण असतील, सुरक्षा खात्याचे,
परराष्ट्र धोरणाबद्दल या सरकारनी बरंच काम केलं आहे जे खूप आधी व्हायला हवं होतं आणि ते झालं नाही आहे तर आता व्हायला हवं आहे. त्याच्याबद्दल त्यांनी छान काम केलेलं आहे. काही भागात आता उदाहरण घ्यायचं झालं तर UPमध्ये त्यांनी खरंच छान काम केलं आहे सुरक्षित या भावनेने. म्हणजे ते लोक काही म्हणतील, पण रियालिटी ही आहे, जे तिथे राहतात त्यांना जर विचारलं तर ते सांगतील की त्या गव्हर्मेंटनी कॉमन मॅन करता खूप काम केलं आहे सेफ्टीच्या अँगलनी. या सरकारनी जे इन्फ्रास्ट्रक्चरवर काम केलं आहे ते चांगलं आहे, पण इन्फ्रास्ट्रक्चरचा पेबॅक जो आहे तो 5 वर्षानंतर असतो. त्यामुळे लोकांना ग्राउंडवर रस्ते दिसत आहेत, पण त्याचा जो इकॉनॉमिक्सच्या भाषेत म्हणायचं तर त्याचा जो मल्टीप्लायर असतो तो मल्टीप्लायर याला 5 वर्ष लागतात. तर तो इफेक्ट मला नाही वाटत की BJP government communicate करू शकली आहे. पण त्यांनी त्यांच्या मतांवर फरक पडेल असं नाही वाटत. बाय अँड लार्ज माझं आपलं मत आहे की ऑल इंडियामध्ये कॅन्डिडेटच्या बेसिसवर मतं पडणार आहेत. ज्यांनी चांगला candidate दिला तो जिंकणार आहे.
मोहोळ निवडून येतील.
मोहोळ निवडून येतील. मोहोळ यांनी काय कामं केली असं तुम्ही सांगू शकता का, ज्याच्या आधारावरती मोहोळ जिंकून येतील असं वाटतं तुम्हाला?
मोहोळांनी बरीचशी अशी सुधारणा ज्येष्ठ नागरिकांसाठी अशा सोयी वगैरे केलेल्या आहेत, त्यामुळे असं वाटतं. आणि ते लोकांच्या मागण्या ऐकून घेतात.
महापौर पण होते ते आधी.
हां, म्हणून वाटतं ते निवडून येतील.
अच्छा, रवींद्र धंगेकर पण आहेत काँग्रेसकडनं इथे उभे, तर काय वाटतं ते जिंकून येतील? पुणेकरांची पसंती काय असेल?
मी या भागातच सध्या नवीन आहे, त्याच्यामुळे मला त्यांच्याविषयी काही माहिती नाही.
अच्छा, केंद्रात कोणतं सरकार यायला पाहिजे, काय वाटतं?
मोदींचं सरकार यायला पाहिजे.
मोदींचं सरकार यायला पाहिजे. काय कारण आहे मोदींचं सरकार यायला?
कारण आता सगळ्या देशांच्या तुलनेत टिकण्यासाठी आपल्या ज्या अद्ययावत सोयी आहेत त्या मोदींनीच केलेल्या आहेत. तर आपल्याला पुढे जायचं असेल सगळ्यांच्या स्पर्धेमध्ये तर मग नक्कीच मोदींचं सरकार यायला पाहिजे.
मोदींचं सरकार 400 पार होईल यावेळेस? 400 पार
झाला तर फारच उत्तम.
काय?
इकडे सगळे भाजपवाले.
भाजप. अच्छा, म्हणजे इथनं हमखास लीड मिळेल मोहोळ यांना.
हो हो, अगदी.
बरोबर आहे.
बरोबर आहे. काय वाटतं?
मोहोळच येणार निवडून.
मोहोळच येतील. देशामध्ये कोणाचं सरकार येईल आता?
सरकार एकाचं येणे शक्य नाहीये.
एकाच येणं शक्य नाही. स्वबळावरती भाजप येऊ शकत नाही असं वाटतं 400 पार होणार नाही का भाजपचे?
असं मला तरी वाटतंय.
मला वाटतंय मोदी यावे.
मोदी यावे.
मोदी यावे आम्हालाही वाटतं.
मोदी पुष्कळ सुधारणा वगैरे करतायत. मोदी आले तर छान होईल.
मोदी आले तर आम्हाला आनंदच आहे, पण लोकांचं काय सांगता येत नाही.
आनंद होईल.
काय काय कारण असतील मोदी पुन्हा येतील, तिसरी टर्म असेल त्यांची, मग काय आहे त्यांच्या पाठीमागे लोकांचा, मतदारांचा पाठिंबा कशामुळे असेल, तुम्हाला काय वाटतं?
त्या सोयी करतायत, व्यवस्थित बोलतात, करतायत ना सगळं मोदी, गरिबांना मदत करतायत, हे करतायत, त्यामुळे नक्की मोदी.
मुख्य म्हणजे आता राम मंदिर बांधलंय त्यांनी, त्यामुळे म्हणजे आम्हाला वाटतं त्यांनी यावं आणि ते रामच आहेत.
राम मंदिर मोदींनी. मोदीच आले तर बरोबर.
मोदी म्हणजे राम अवतारात आहे असं आम्हाला वाटतंय.
रामाचा अवतार आहेत मोदी असं वाटतं.
हो हो.
अच्छा, राम मंदिराचा मुद्दा सोडला तर बाकी असे कोणते मुद्दे तुम्हाला वाटतात ज्या आधारावरती मोदींना मतदान करतील लोक?
नाही, त्यांनी आता इतक्या वर्षात खूप सुधारणा केल्यात ना, काहीतरी केलेलं आहे, त्यामुळे वाटतंय आम्हाला.
गरिबांना मदत केली आहे, सोयी केल्या आहेत, गॅस दिलाय, पाण्याची सोय केली आहे मोदीने, त्यामुळे मोदीच यायला पाहिजे, म्हणजे सगळं छान होईल.
अच्छा, सगळं छान होईल. अच्छा,
मोदी यायला हवे ते नक्की.
नक्की.
मोदीच यायला हवेत.
मोदीच यायला हवेत.
हा, मोदीच यायला.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. तर अशा प्रकारे आपण कोथरूडमधल्या डहाणूकर कॉलनीमधल्या लोकांची, पुणेकरांची मतं जाणून घेतली आहेत. आता आपण पुढच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊया, कोर पुणे किंवा जुन्या पेठामध्ये जाऊया, तिथल्या लोकांची मतं काय ते जाणून घेऊयात.
पुणेकरांची सध्या तरी पसंती भाजपचे जे आपले उमेदवार आहेत मुरलीधर अण्णा मोहोळ, संपूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे.
मुरलीधर. हां
आणि आता जिथे तुम्ही इंटरव्ह्यू घेताय हा 90% ब्राह्मण कम्युनिटीचा हे आहे.
हां हां अच्छा हां
त्यानंतर संघाने म्हणजे संघाचा सुद्धा इथे प्रभाव आहे आणि मुरली अण्णांना त्यामुळे मतदान नाही करणार आहेत लोक किंवा ते भाजपकडनं निवडणूक लढत आहेत म्हणून.
हम्म हां हां
त्यांचं तेवढं कार्य पण आहे. जवळजवळ 30 वर्षापासून ते जे आहेत या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये नगरसेवक, त्याच्यानंतर महापौर पद त्यांनी जे आहे ते भूषविलं, स्थायी समितीचं अध्यक्षपद भूषवलं आणि तळागाळातल्या लहानातल्या लहान झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या व्यक्तींपर्यंत सुद्धा ते वेळोवेळी पोचलेत.
हम्म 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 हो हो हम्म ते पोहोचले.
कोविडमध्ये त्यांनी उत्कृष्ट कार्य केलं, लोकांची मदत केली, ज्यांना म्हणजे जेवण मिळत नव्हतं किंवा जे लेबर होते, कामगार होते, त्यांना त्यांनी जे आहे त्याचीसुद्धा सोय केली आणि राशनसुद्धा जे आहे, ज्यांच्या नोकऱ्या गेल्या होत्या, घरी बसून होते, त्यांना ते राशनसुद्धा त्यांनी पुरवलं.
हम्म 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 हम्म
तर असे बरेच जे आहे प्रॅक्टिकली त्यांनी ग्राउंडवरती कामं केलेली आहेत.
अच्छा.
ती त्यांची एकदम जमेची बाजू आहे.
हम्म
आणि एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा त्यांना म्हणजे असा कुठला आपण म्हणतो ना की बाबा अभिमान किंवा घमंड किंवा असला कुठलाही ते तो नाही आहे.
हम्म अच्छा.
ते आजही त्याच साधारण खासदार जरी ते झाले तरी आम्हाला विश्वास आहे की त्याच साधेपणाने ते कार्यरत राहतील आणि सगळ्यांची याचप्रमाणे जे आहेत ते सगळे कामही करतील आणि विकाससुद्धा करतील.
हां हम्म अच्छा.
त्यामुळे आमचं 100% मतदान जे आहे ते मुरलीधर मोहोळांनाच होणार आहे.
मुरलीधर. कोणाचं सरकार येईल, तुम्हाला काय वाटतं? मोदी येतील पुन्हा?
भाजपचंच येईल.
भाजपच येईल. आणि इथं कोण येईल खासदार म्हणून?
मोहोळच ना.
मोहोळ येतील. अच्छा, का बरं, काय कारण आहे पुणेकरांची पसंती असण्याचं?
आता सगळे लोक म्हणतात ते काम करतात, प्रत्यक्षात आम्हाला काही कल्पना नाही आहे.
हां
कारण मी मागे एकदा लिहिलं होतं की तुमचं काम होईपर्यंत तुम्ही आमच्याशी पाया पडता आणि नंतर तोंडही दाखवत नाही, तर त्याला काही इलाज नाही आहे ना.
हां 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 हां
आम्हाला गरज आहे म्हणून आम्ही मतदान करतो, बाकी काही नाही.
काय मागण्या आहेत तुमच्या, काय अपेक्षा आहेत खासदाराकडनं?
अपेक्षा काही नाही, जी त्यांची कामं आहेत ती त्यांनी चोख यांनी पार पडावी एवढंच.
कोणती कामं आहेत?
त्यांना जी कामं दिलेली असतात ती. आता प्रत्येकाला वेगवेगळे असतात, नगरसेवकाला वेगळे असतात.
हो हो वेगळी, आमदाराला वेगळी, खासदारांना वेगळी.
आता आमचे नगरसेवक श्याम देशपांडे होते, ते छान काम करायचे. प्रत्येकाची विचारपूस चौकशी, त्यांना घरोघरची सगळ्यांची माहिती होती. तसे मोहोळ कधी आम्हाला भेटलेले नाही आहेत.
मोहोळ पहिल्यांदाच उभे राहिले आहेत खासदारकीला, पण तुमचे आमदार आहेत चंद्रकांत पाटील, ते आलेले आहेत का तुमच्याकडे प्रचाराला?
भेटलेले आहेत पण ते कधी याच्या. हो माहिती आहे. नाही
मोहोळ यांच्या प्रचारासाठी आलेले आहेत तुमच्या भागात?
नाही नाही नाही.
नाही आले, नाही आले. ते कधी दिसले तुम्हाला?
हो दिसतात ना, शामरावांनी त्यांना बोलवलं होतं दोन तीनदा, तेव्हा दिसले होते त्यांच्याकडे.
अच्छा अच्छा.
यहाँ से तो बीजेपी आएगी ना.
बीजेपी आएगी
पक्का तो ये
पुणे में भी, बीजेपी आएगी और देश में भी.
देश का तो मालूम है, हमारे एरिया का मालूम है हमको, बाकी नहीं पता.
<laughs>
आपल्याला वाटतंय आता भाजप, BJP, Bhajap पाहिल आणि काँग्रेस पाहिल, तो दोनों पैकी एक आना चाहिए.
हाँ हाँ, आना चाहिए.
हाँ,
कौन आएगा फिर, क्या लगता है आपको?
मेरे को वो लगता है इधर कमल का फूल चालू है.
हाँ हाँ.
पुण्यामध्ये असं आहे की मुरलीधर मोहोळ लावू शकतील, कारण हे जे आहेत आपले
धंगेकर, वसंत मोरे.
धंगेकर, वसंत मोरे, तर इथे मतं स्प्लिट होतील आणि जेवढा मतदारसंघ आपण पाहता, मुरलीधर मोहोळांची जी BJPची जी स्ट्रेंथ आहे आणि जेवढा हे त्याच्यामुळे ते 1.5-2 मताने लागतील.
हाँ. अच्छा, मोहोळ लागते, मोहोळची सीट लागेल.
हां, शुअर.
पण मोहोळच येतील काय खात्रीशीरपणे सांगताय तुम्ही, म्हणजे काय कारण आहेत?
एकतर पक्ष आहे, संघटन आहे, अनुभव आहे.
पुण्यामध्ये काँग्रेसचा चेहरा मोठा नाहीये हे कारण आहे.
हो, चेहरा मोठा नाही हे कारण आहे आणि तेवढी स्ट्रॉंग लिडरशिप वाटत नाही.
अच्छा, धंगेकरांची तेवढी स्ट्रॉंग लिडरशिप तुम्हाला वाटत?
काँग्रेस धंगेकर स्ट्रॉंग लीडर आहेत, पण खासदार लोकसभेचा जेव्हा आपण विचार करतो, लोकसभेच्या पातळीवरती मुरलीधर मोहोळ स्ट्रॉंग वाटत आहेत.
अच्छा, लोकसभेच्या पातळीवरती तुम्हाला वाटत नाही. अच्छा.
म्हणजे त्यांच्याकडे जे कार्यकर्त्यांचं बळ आहे किंवा एकंदरीत सगळ्या गोष्टी आणि
आता कोणते मुद्दे पुण्यातले आहेत जे तुम्हाला वाटतं की नवनिर्वाचित खासदारांनी ती पूर्ण करावीत ती कामं?
ट्रॅफिकचा आहे, ट्रॅफिकचा मेन आहे आणि त्याच्यानंतर ना मग पाण्याचा तर आमच्या डहाणूकरमध्ये इथं एवढा काही विषय वाटत नाही, पण पुणे एक एज्युकेशनल IT hub आहे, तर इथे राहणाऱ्या लोकांना त्या पद्धतीच्या सुविधा हव्यात आणि मोस्ट प्रॉब्ली बाहेरून येणारे लोक खूप इथे राहतात, म्हणजे राहणारे आहेत आणि इथे तर त्या लोकांना ज्या आहेत त्या शहरी भागातल्या सुविधा हव्या असतात.
मला तरी असं वाटतं की भाजपचे मुरलीधर मोहोळ येतील मताधिक, असं असं माझं मत आहे.
येतील निवडून. अच्छा, तुमचं मत आहे. पुणेकरांचं काय मत असेल, काय अंदाज?
नाही, मला काय सांगता येत नाही, माझं वैयक्तिक मत मी सांगितलं.
अच्छा अच्छा, कोथरूड मधनं तर मोहोळ यांच्या पाठीमागे असेल मतदान
हो, ते येतील असं वाटतं माझं वय, येतील मताधिक.
वाटतं. केंद्रात काय कोणतं सरकार येईल, कोणाचं सरकार येईल?
मोदी सरकारच येईल.
मोदी सरकार येईल. काय कारण आहे?
हो हो.
नाही, कारण असं नाही, पण एकंदरीत बघता मला वाटतं ते मोदी सरकारच आहे.
ते आमचे मोदी साहेब बघतायत, ते खूप काम केलेलं आहे आणि आम्ही त्यांना आमचं मत आहे.
येतील का 400 पार सीट येतील का?
हा?
400 पार सीट येतील का?
हो.
400 पार होईल का भाजप?
ते राम बघेल काय ते, रामावर सोडलंय.
कामं बघितली तर यांची आहेत BJPची आणि धंगेकरांचं बऱ्यापैकी कामं केलेली आहेत. तर प्रत्येकाला आपापले एरिया त्यातनं ते जे काय होईल ते, आणि त्यातून जर डिवाइड जे काय होईल that will give your result.
अच्छा, केंद्रात जे सरकार येईल, कोणाचं सरकार येईल, काय वाटतं?
होपफुली किंवा BJP.
BJP काय कारण आहे?
राईट फ्रॉम डे वन जेव्हा समजायला लागलं तेव्हापासून मी बी बी कमळाबरोबरच आहे.
अच्छा, भाजपचे तुम्ही RSSचे आहात.
RSS.
अच्छा, एकंदरीत काय चित्र दिसतोय तुम्हाला? पुण्यातच नाही, महाराष्ट्रात असेल, देशपातळीवरचं असेल, की संघाची भूमिका असेल, भाजपची भूमिका असेल, संघाच्या मदतीने भाजप किती यश प्राप्त करू शकतं?
संघाच्या मदतीने खूप होईल, कारण संघाची मदत मी 79ला सुद्धा बघितली होती गुजरातमध्ये. संघाचे लोक बऱ्यापैकी आले होते, पूर आला होता मोठा त्यावेळी, म्हणजे खूप त्यांनी काम केलेलं आहे संघाच्या, आणि they are join with BJP, it's a part of BJP you can say, असं आहे.
म्हणजे भाजपच्या यशामध्ये कायमच संघाचा हात राहिलेला आहे, संघाचा वाटा राहिलेला आहे.
100%.
संघाचा असा कोणता व्यक्ती नव्हता का? म्हणजे सुनील देवधर पण चर्चेत होते उमेदवार म्हणून, तर त्यांना का तिकीट दिलं नाही बीजेपी?
आता नाही, ते एवढं पॉलिटिकल ह्याच्यात मी कधी नसतो, मी कधीच नसतो.
अच्छा, ओके.
मला माझं फक्त एक हे माहिती BJP आणि माझी कामं, कामं म्हणजे मी संघाच्या ह्याच्यातनं.
संघ उतरलाय का प्रचारामध्ये?
नाही.
थेटपणे मुरलीधर मोहोळांच्या?
मुरलीधर मोहोळांच्या इनडायरेक्टली आहे.
इनडायरेक्टली आहे. थेटपणे का नाही? म्हणजे संघ तर अच्छा.
नाही, that I don't know. काहीतरी पॉलिटिकल रिझन असेल.
तर ह्या आपण पाहिल्यात कोथरूड या भागातल्या, डहाणूकर या कॉलनीमधल्या या भागातल्या लोकांच्या, पुणेकरांच्या प्रतिक्रिया. आता आपण पुण्यातल्या दुसऱ्या अजून एका अशाच ठिकाणी जाऊयात आणि तिथल्या पुणेकरांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते पाहूयात.